तर चला आज बनवूया ह्या ब्लाऊजवरती डिझाईन की खूप सुंदर होणार आहे. आणि इथं पूर्ण भरगच्च अशी येणार आहे. हे फॅब्रिक पाहू शकता. साधारणतः ही कोणती साडी आता माझ्या लक्षात आहे ना नाव, तर ती आहे. आणि त्यानंतर इथं जो काठ आहे हा हिरव्या कलरचा आहे. ही एका नवरीचं blouse आहे हळदीचं, आपल्याला फक्त वर्क करून द्यायचं आहे. इथं पूर्ण भरगच्च डिझाईन घेणार आहे, त्यामुळे कोणाला जर बनवायची असेल अशी तर नक्कीच पहा. आणि ती पण बिना ट्रेस करता सांगणार आहे, कारण की ट्रेस करायला आपला खूप सगळा वेळ जातो, त्यामुळे मग ते जास्त वेळ जातो आणि कुटाणे पण जास्त होतात. त्यापेक्षा मग झटपट अशी बिना ट्रेस करता कशी डिझाईन बनवायची ते इथं सांगणार आहे. तर चला सुरू करूया सुंदर सिंपल अशी डिझाईन बनवायला. इथं घेतला आहे सर्वप्रथम जरी थ्रेड आणि जरी थ्रेडनं आता मी इथं दोन चेन स्टिच देऊन घेणार आहे. जसं की आपण नॉर्मल गळ्याला देतो, स्लीव्जला देतो, सगळीकडे देतो, सेम तशाच आपल्याला इथं जरी थ्रेडच्या दोन चेन स्टिच देऊन घ्यायच्या आहेत. तर इथं दोन चेन स्टिच देऊन झालेल्या आहेत जरी थ्रेडच्या. आता त्यानंतर मी तंगूस थ्रेड घेतला आहे खालच्या साईडनं, शुगर बीट्स आणि मनी ह्या सगळ्यांसाठी तंगूस थ्रेड वापरते मी इथं. तर इथं शुगर बीट्स घेतलेले आहेत मी आणि शुगर बीट्स फक्त तुम्हाला दोन दोन शुगर बीट्स इथं टाकत चलायचे आहेत, खूप जास्त शुगर बीट्स टाकायचे नाही आहेत, अन्यथा वर्क जे आहे तर ते ते असं लूज पडतं आणि खालीवर खालीवर मणी होतात. त्यामुळे फक्त दोन दोन शुगर बीट्स टाकायचे, ज्याने लुक जो आहे तर तो एकदम छान येतो. त्यानंतर मी इथं तीन नंबरच्या मण्यांची लाईन घेतलेली आहे. तर तीन नंबरचे मणी तुम्हाला टाकताना फक्त एक एक मणी टाकायचा आहे, खूप जास्त टाकायचे नाही आहे. तर दोन दोन टाकले तरी पण ते लूज पडतात, त्यामुळे तुम्हाला इथं एक एकच मणी टाकायचा आहे. आणि नॉर्मल आपण जशी प्रत्येक वेळेस लायनिंग देऊन घेतो, चेन स्टिच, एक शुगर बीट्स आणि परत एक तीन नंबरचे चार नंबरचे मणी, मी इथं तीन नंबरच्या मण्यांची लाईन दिली आहे. त्यानंतर परत एक शुगर बीटची लाईन, अशा प्रकारे आपण हे दंड घेरासाठी इथं मी देऊन घेतलेलं आहे पूर्ण. आणि त्यानंतर आता इथं पहा, जेवढा पण आपला हिरवा काठ आहे हा तुमच्या साडीचा कुठलाही काठ असू शकतो किंवा तुम्ही पूर्ण स्लीव्ज पण डिझायनर बनवू शकता, पण मला फक्त इथं वरच्या साईडची जी डिझाय ब्लाऊज पीस जो येलो कलरचा दिसतोय ना तिथंच डिझाईन बनवायची, खालच्या काठांवरती बनवायची नाही, कारण याचा काठ जो आहे ना तो तो इतका हार्ड होता, त्यामध्ये सुईच घुसत नव्हती, बळबळ तेवढं वर्क कंप्लीट केलं होतं मी. तर त्यासाठी मी इथं फक्त तीन नंबरच्या मण्यांना अशा प्रकारे बुट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत काठावरती. आणि त्यानंतर परत इथं एक बॉर्डरला जिथं काठ संपतोय तर तिथं एक तीन नंबरच्या मण्यांची परत एक लाईन देऊन घेतली आहे. तुम्ही खाली आपण जशी तीन याची लाईन दिली, शुगर बीट्स एक मोठा मणी, ती एक तीन नंबरचा मणी एक शुगर बीट्स परत अशी पण देऊ शकता, पण मी इथं फक्त सिंगल दिली आहे, कारण आपल्याला समोरच्याचं बजेट जसं असतं तसं blouse बनवायचा असतो. तर त्यानंतर आता इथं मी डिझाईन करते हाताने ट्रेस, कुठलाही ट्रेस पेपर वापरत नाही आहे किंवा कशावर छापून घेत नाही आहे, काहीच करत नाही आहे. तर आपण सिंपल मेहंदी वगैरे तर काढतोच ना, ह्या हातावरती पण सेम काढतो, दुसऱ्या हातावरती पण सेम काढतो, रांगोळी पण आपण सेम काढतो. मग डिझाईनमध्ये जेवढं काय हे करायचं. आणि ज्यावेळेस आपण पिकॉक किंवा कोणत्याही एखादी दुसऱ्या कशाची डिझाईन बनवतो मोराची वगैरे, तिथं आपल्याला ट्रेसिंग खूप गरजेची असते. पण इथं तुमचा एक अर्धा पॉईंट थोडा वा इकडं तिकडं झालाच, अर्धा इंचानं पाव इंचानं, तरीही काही प्रॉब्लेम होत नाही किंवा एखादा पॉईंट राहिला तरी पण काहीच प्रॉब्लेम होत नाही. फक्त तुम्ही ज्यावेळेस वर्क करता ना त्यावेळेस तुम्हाला दोन्ही पण स्लीव्ज अशा समोरासमोर ठेवायच्या, म्हणजे आधी एक तुम्ही करून घेतली ना तर दुसरी तुम्हाला अशी आपल्या नजरेसमोर तिथं व वर्कच्या स्टँडवरती ठेवून द्यायची की कुठे कुठे आपण कोणत्या कोणत्या पॉईंटला हे असे वेल म्हणा, कुठं पान शेप म्हणा, कुठं काय दिलेलं आहे हे तुम्हाला तिथं लक्षात ठेवायचे. आणि तुम्हाला जर माझ्यासारखी हीच डिझाईन बनवायची असेल ना तर तुम्हाला एक टेक्निक सांगते मी कशी बनवायची. शेवट मी ह्या डिझाईनचा पूर्ण फोटो देत आहे, तो फोटो काढून घ्यायचा स्क्रीनशॉट आणि ती डिझाईन आपल्यासमोर मोबाईलमध्ये धरायची आणि तिथं तिथं कोणते कोणते आकार आपण दिलेले आहेत तर सेम तसे तसे आकार तुम्हाला इथं ब्लाऊजवरती द्यायचे आहेत. आणि सेम त्याच प्रकारे तुम्हाला दुसऱ्या स्लीव्जवरती देखील तुम्ही तुम्हाला दुसरी स्लीव ज्यावेळेस ट्रेस करताल तुम्ही त्यावेळेस तुम्हाला ही स्लीव्ज तिच्या शेजारी धरायची आणि पाहायचे कोणत्या साईडला कोणता आकार दिला आहे आपण. ज्याप्रमाणे आपण मेहंदी रांगोळ काढतो ना की आपण पाहतो को कुठं आपण कोणती डिझाईन बनवली आहे, तर त्याचप्रमाणे इथं तुम्हाला कोणत्या पॉईंटला आपण कुठं पान शेप बनवला आहे, कुठं कोणता आकार कुठं दिला आहे, तर सेम तसंच करून घ्यायचे. आता आपण इथं जेवढे पण काय हे लाईनिंग दिलेले आहेत या सगळ्याला तुम्हाला शुगर बीट्सनं कवर करायचे. तर शुगर बीट्सनं माझं इथं कवर करून झालं आहे. फक्त इथं मी हे तीन पान शेप जे आहेत ना हे दिसतेत ना तुम्हाला, तर हेच ठेवलेले आहेत. याच्यात आपण कट बीटचं वर्क करणार आहोत. त्यानंतर मी इथं गहू मणी घेतलेले आहेत. तर गहू मणी अशा प्रकारे घेतलेले आहेत आणि हे गहू मणी तुम्हाला जिथं जिथं तुम्हाला वाटतंय किंवा फक्त दोन्ही पण स्लीव्जला सेम आलं पाहिजे, तुम्ही तुमच्या यानं पॉईंट ठरवू शकता. अन्यथा सेम माझ्यासारखी डिझाईन बनवायची असेल तर मी सांगितल्याप्रमाणे स्क्रीनशॉट काढून घ्या, तो समोर ठेवा आणि त्यानंतर पहा कुठं कुठं कोणता कोणता पॉईंट कोणत्या साईडला दिलेला आहे. कोणतीही डिझाईन बनवायची असेल तुम्हाला हीच टेक्निक वापरायची आहे. तो फोटो डोळ्यासमोर ठेवायचा, कुठे कुठे कोणते कोणते पॉईंट दिलेले आहेत, कुठे कोणता आकार कसा फिरलेला आहे, हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. हे अशा प्रकारे मी चार पाच यांना करून घेणार आहे. जिथं जिथं मी ह्या सरळ लाईनिंग केलेल्या आहे तिथं पायांना वाकडा शेप दिलेला नाही आहे, आहे तशीच मी सरळ ठेवलेला आहे आणि बाकीच्यांना थोडासा असा कोहिरी शेपमध्ये फिरवलेला आहे, थोडंसं राऊंड केलं आहे. आणि ज्यांना मला गहू बीट्सनं हे असं वर्क करायचं त्यांना मी सरळ ठेवलेलं आहे. तर जिथं जिथं तुम्हाला सरळ दिसतंय ना तिथं तिथं मी अशा प्रकारे हे करून घेणार आहे. तर हे माझं झालेलं आहे करून गहू बीटचं वर्क. त्यानंतर आता आपण हे तीन पानचे जे शेप बनवले होते ना तर ते इथं शेप आहेत आणि हे शेप ज्या जे आहेत ना तर त्याला तुम्हाला अशा प्रकारे पूर्ण फिल करून घ्यायचं आहे. तर हे शेप भरताना मी इथं चार चार कटमणी वापरतीये आणि हे मणी तुम्हाला अगोदर एका साईडनं पूर्ण तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडनं जायचं आहे, जेणेकरून हे मी जे हे पान बनवते ना तर हे वन साईड आधी करायची आणि त्यानंतर दुसरी साईड करायची. हे अशा टाईपमध्ये आहे. तर त्यासाठी आधी वन साईड करून घेतली आणि आता त्यानंतर दुसरी साईड करते. चार चार याचे कट बीट्स टाकते, जास्त टाकत नाही आहे. तुम्हाला बरोबर मोजूनच कट बीट्स टाकायचे आहेत. प्रत्येक लाईनला तुम्हाला इथे चारच कट बीट्स दिसतील, जास्तही दिसणार नाहीत, कमीही दिसणार नाहीत, जेणेकरून तुमचं फूल जे आहे ना तर ते एकदम प्रॉपर आणि शेपमध्ये येतं त्यासाठी. आणि मध्ये थोडासा गॅप दिसतोय ना तिथं देखील आपण कट म हे कट मणी आहेत ना तर त्याची एक लाईन देऊन घेणार आहोत. तर खूप सोपी डिझाईन आहे, खूप हेवी blouse वाटतं. तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा, त्यावेळेस तुम्हाला कळणार आहे की डिझाईन किती सोप्या पद्धतीनं बनवलेली आहे, पण दिसताना किती सुंदर लुक आलेला आहे तिचा, तो तुम्हाला शेवट कळणार आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे. तर हे पहा, हे अशा प्रकारे मी हे तीन करून घेतले. जिथं जिथं तुम्हाला दाखवले होते आपण हे जागा सोडली होती त्याची शेपची पानशेप बनवून, तर तिथं तिथं हे करून घेतलंय. आता त्यानंतर इथं लगेच मी कट म्हणे कटबीट्सचं जेवढं पण वर्क करायचं मला तेवढं मी कंप्लीट करून घेणार, कारण की एकदा हातात कटबीट्स घेतले तर त्याच वर्क कंप्लीट करायचं, जेणेकरून वर्क हे पटापट होतं. तर इथं बघू शकता पान शेपमध्ये अशा प्रकारे हे तीन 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 ते नाही सॉरी चार चार मणी चार लाईनमध्ये टाकून घेतले आहेत. हे प्रत्येक तुम्हाला पाहू शकता, जिथं जिथं तुम्हाला असं वाटेल इथं आवश्यकता आहे, इथं थोडी मोकळी जागा वाटते, तिथं तिथं तुम्ही हे टाकायचे आहेत. अन्यथा पॉईंट पण तुम्ही थोडे थोडे पेन्सिलने करू शकता. इथं सेप वगैरे द्यायची काहीच गरज पडत नाही. हे असं वर्क करताना फक्त क्रॉसमध्ये करत जायचं. त्यानंतर इथं मी शुगर बीट्स घेतलेले आहेत. जसं आपण कटमण्यांचं पहिलं पानशेपचं फूल बनवलं मोठं, तर त्या प्रकारेच इथं तुम्हाला जे शुगर बीट्स आहेत तर ते पाच पाच शुगर बीट्स टाकायचे आहेत. फक्त इथे काय केलं आहे मी पहिल्यांदा सेंटरचं करून घेतलं एक, त्यानंतर इथं काय केलं आहे याचं शुगर बीट्स टाकताना एक साईड दोन्ही पण साईड सोबत करून घेते, जेणेकरून त्या पा त्या शेपचा आकार पहा इथं वेगळा दिसतोय तुम्हाला. आता एकदा इकडची साईड झाली, परत एकदा इकडची साईड, परत इकडची साईड. आणि कटमण्यांचं वर्क ज्यावेळेस मी केलं होतं त्यावेळेस अगोदर एक साईड बनवली होती आणि त्यानंतर दुसरी साईड, परंतु इथं मी दोन्ही पण साईड सेम बनवल्या, म्हणजे सोबत बनवल्या, तर त्याचा वे आकार वेगळा दिसतोय. पहिल्या ब जे पानशेप बनवलं त्याचा आकार वेगळा दिसतोय. त्यानंतर इथं घेतलेले आहेत मी हे फिटिंगचे स्टोन. आता याचा नंबर वगैरे माहीत नाही, पण मीडियम साईज आहे, तर त्या प्रकारचे स्टोन घेतलेले आहेत. तर हे जिथं जिथं हा आकार वळलेला आहे इथं तुम्हाला दिसत असेल, आपण असं गोलाकार केलं होतं पहा. तर तुम्ही जी खाली तीन नंबरच्या मण्यांचं मी जसं हायलाईटसाठी ते फुलं वापरले होते ना, ते गोल करून त्याला तसं केलं होतं, तुम्ही तसं पण करू शकता. पण मला एकदम असं शाईन यावी वर्कला, त्यासाठी मी इथं ह्या स्टोनचा वापर केलेला आहे. आणि हे स्टोन अशा प्रकारे इथं चिटकून दिलेले आहेत. फॅब्रिक ग्लूनं फक्त तुम्हाला जसं आहे तसं त्यावरती हे चिटकून द्यायचं आहे, एक्स्ट्राचं काहीच काम करायचं नाही आहे. फक्त जिथं जिथं आपला आकार वळलेला आहे तिथं तिथं, किंवा जिथं जास्त मोकळी जागा वाटते आपल्याला तिथं तिथं हे असं करून घ्यायचं. आता मला जिथं करायचे मी सहा सात पॉईंट असे दिलेले आहेत, तर हे पाहू शकता जवळपास सात हे फुलं असे बनवले मी. त्यानंतर हे जिथं गोलाकार बनवले होते त्याचे जे एकदम समोरचे पॉईंट होते तर ते असे ओपन चांगले वाटत नव्हते, म्हणजे शुगर बीटची लाईन संपल्यानंतर तिथं थोडं मोकळं मोकळं वाटत होतं. तिथं देखील फिटिंगचे हे स्टोन घेतलेले आहेत, पण याचा कलर गोल्डन वापरलेला आहे, जेणेकरून तुमच्या डिझाईनचा लुक जो आहे ना तर तो चेंज होतो. आणि इथून पुढचं सगळं हे वर्क भरताना आपल्याला फक्त चिटकून फॅब्रिक ग्लूनं स्टोन वगैरे चिटकूनच कंप्लीट करायचे. तुम्ही कोणताही ब्रायडल blouse पहा, त्याच्यामध्ये काम करताना त्यांनी असं भरपूर प्रकारचे स्टोन चिटकवलेले असतात. कुठं याचं शुगर बीटचं तीन मण्यांचं पॉईंट दिलेला असतो किंवा स्टोन वर्क खूप जास्त असतं चिटकवलेलं, त्यांनी तो blouse जो आहे तर तो खूप छान दिसतो, शाईन करतो. तर आपल्याला पण तसंच करायचं आहे. तर आता इथं पाहू शकता मी ही इथं अशा प्रकारे फॅब्रिक ग्लू लावून घेते. तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग आहे आता हे, तुम्हाला किती जास्त चिटकवायचे जितकं कमी करायचे हे तुमच्यावरती डिपेंड आहे. तुम्हाला कस्टमर कसे पैसे देतं, तुम्हाला किती blouse भरगच्च हवं आहे हे तुमच्यावरती अवलंबून असतं. हे आय शेपचे इथं मी एकदम छोट्या आकारामध्ये गोल्डन कलरचे स्टोन घेतलेले आहेत. हे फिटिंग स्टोन वगैरे नाही आहेत, पण एकदम छोटे छोटे होते आणि लुक जो आहे ना ब्लाऊजचा तर तो खूपच छान आला होता. तुम्हाला हा फॅब्रिक ग्लू सुकला ना त्यानंतर कळेल की याचा लुक जो आहे ना तर तो किती सुंदर आला होता, म्हणजे बघण्याजोगा आहे आणि खूप पटकन झालेली ही स्लीव डिझाईन आहे. परंतु मेहनत पण तशी असते त्यामागं, असं नाही की मी सांगते तुम्हाला पटकन होती. म्हणजे काही काही कस्टमर असतात त्यांना वाटतं की नाही नाही हे खूपच पटकन डिझाईन करतात आणि चार्ज खूप घेतात, तर असं नसतं, त्याला वेळ पण तेवढाच लागलेला असतो त्यासाठी. तर त्यानंतर हे असे फिटिंगचे स्टोन घेतलेले आहेत, हे आय शेपमध्ये आहेत पण हे थोडे मोठे आहेत. आणि हे देखील मी जिथं जिथं मला असं वाटतंय ना की इथं इथं आता हे चिटकून घ्यायचे तिथं तिथं हे चिटकून घेणार आहे. तर इथं पाहू शकता आपलं हे बाकीचं वर्क कंप्लीट झाले. आता त्यानंतर हे घेतलेले आहेत मी एका प्रकारचे स्टोन आहेत माझ्याकडे. हे तुम्ही फोटो वगैरे दाखवून जरी त्या दुकानदाराला मागितले ना, हे प्रत्येक स्टोन याचा व्हिडिओ डिझाईनचा स्क्रीनशॉट काढून जरी मागितले फोटोग्राफ सॉरी फोटोग्राफरला म्हणते की दुकानदाराला तुमच्या तिथे लोकल शॉपमध्ये, तरी पण भेटून जातील. ह्या दहा दहा रुपयाच्या पुड्या आहेत, फक्त फिटिंग स्टोनची पुडी ही वीस रुपयाला येते इथं मी दाखवलेल्या सगळ्या पुड्या. तर त्यानंतर इथं बघू शकता हे फक्त तुम्हाला आता हे पूर्ण blouse हायलाईट करायचं आहे, जेणेकरून याचा लुक जो आहे ना तर तो अप्रतिम येतो. यासाठी जिथं जिथं आपण हे पॉईंट फॅब्रिक ग्लू लावलेला आहे तिथं तिथं तुम्हाला फक्त हे स्टोन चिटकून द्यायचे. हे स्टोन इथं तुम्हाला फॅब्रिक ग्लू सुकल्यानंतर किती क्लिअर दिसत आहेत आणि याचा लुक पहा तुम्ही किती सुंदर आलाय. खूप कमीत कमी वेळेमध्ये बनलेली ही डिझाईन आहे, परंतु हिचा लुक म्हणजे एकदमच अप्रतिम आहे, पाहण्याजोगा आहे. किती सुंदर आणि किती सुरेख आलाय. खरंच ब्रायडल blouse झालाय हा, खूपच सुंदर आहे. मला तर पर्सन पर्सनली खूप जास्त आवडला blouse. म्हणजे डिझाईन ज्यावेळेस आपण बनवतो ना, म्हणजे पूर्ण होती ना, त्यावेळेस तिच्याकडं पाहूनच आपल्या कष्टाचं चीज झालं असं वाटतं. तर तसंच मला काहीसं झालं होतं हे blouse पाहून, कारण की इतकं सुंदर झालं होतं, इतकं नाजूक काम याच्यामध्ये केलेलं होतं. इथं तुम्हाला डिझाईन दिसत असेल.
आणि मी ही डिझाईन फक्त वरच्या साईडला केली आहे. तुम्ही सेम हीच डिझाईन पूर्ण हाताला बनवली तरीही चालेल. ही याच्या बॅक नेकची डिझाईन आहे. याचा बॅक नेक देखील तुमच्यासोबत कालच काल परवा शेअर झालेला आहे, त्यामुळे तुम्ही तो पण जाऊन पहा, म्हणजे तुम्ही आपला कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. याचा बॅक नेक देखील कसा बनवायचा, डिझाईन कशी ड्रॉ करायची, ह्या डिझाईनला देखील मी ट्रेसिंग पेपर वापरलेला नाही आहे. ही डिझाईन देखील तुमच्यासोबत शेअर झाली आहे, त्यामुळे तुम्ही तो पण व्हिडिओ नक्की जाऊन पहा. आणि ही स्लीव्ज पहा, इथं तर किती सुंदर दिसतीये. तर आपल्याला हा blouse शिवून द्यायचा नव्हता, फक्त फोटोसाठी मी असं ठेवलं होतं. तर स्वतः टेलर होत्या त्या, तर त्या शिवणार होत्या. तर ह्या ब्लाऊजची प्राईस जी आहे ना, तर ती मी दोन हजार पाचशे रुपये घेतली होती, ओन्ली वर्क करायचे. कुणाला जर वर्क करून हवा असेल तर तुम्ही मला कॉल करू शकता स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती. आपले व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्ही खूप छान छान कमेंट करताना म्हणून मला व्हिडिओ बनवायला छान वाटतं की इतके छान छान कमेंट करता, आपल्या व्हिडिओची कोणीतरी वाट पाहतंय, यासाठी खरं तर व्हिडिओ बनवते. अन्यथा आता खूप बिझी शेड्यूल चालू आहे सध्या लगन सराईमुळे, पण चला आपली कोणीतरी वाट पाहतं ह्या दृष्टीने व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला माझे व्हिडिओ खूप जास्त आवडतात आणि खूप छान कमेंट असतात. आपल्या एकाही व्हिडिओला अजून निगेटिव्ह कमेंट आली नाही आहे, हा हे मला खूप छान वाटतं की किती छान तुम्ही सगळे सपोर्ट करता हे पाहून. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. नवीन व्हिडिओ पाहायला.